तब्बल 11 तासांच्या प्रतीक्षेनंतर एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेसचे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, बंधू शंकर म्हेत्रे आणि त्यांचे कट्टर समर्थक नितीन नागनाथ गायकवाड यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. अक्कलकोट परिसराच्या विकासासाठी सिद्धाराम म्हेत्रे यांच्या पाठीशी उभा राहणार असल्याचं आश्वासन उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे सर्वेसर्वा एकनाथ शिंदे यांनी दिलंय.
काँग्रेसचे नेते माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केलाय. या प्रवेशाचा कार्यक्रम अक्कलकोटमध्ये गुरुवारी दुपारी 3 वाजता ठेवण्यात आला होता. ढगाळ वातावरणामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विमान सोलापूरला उतरू शकले नाही, त्यामुळे त्यांना गुलबर्गा विमानतळावर विमान लँड करावे लागले. त्यामुळे शिवसेना प्रवेश सोहळा कार्यक्रमाला तब्बल 11 तास उशीर झाला. मात्र सिद्धाराम म्हेत्रे यांच्या कार्यकर्त्यांनी तब्बल 11 तास सभागृहस्थळी थांबून एक प्रकारे सिद्धाराम म्हेत्रे यांना भक्कम पाठिंबा दिला. या कार्यक्रमाप्रसंगी सिद्धाराम म्हेत्रे यांनी कावळा आणि कोकिळ पक्षाचं उदाहरण देत शिवसेना पक्षात प्रवेशाचं कारण सांगितलं. त्यांच्या उदाहरणाला स्टेजवरील नेते आणि अक्कलकोटकरांनी भरभरून प्रतिसाद दिलाय.
जहाजों को जो डुबाता है उसे तूफान कहते हैं, ऐसे तूफानों को टकराने वाले को एकनाथ शिंदे कहते हैं. अशा तुफानाशी नेहमी संघर्ष करणारे, टकराव करणारे राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री, पक्षप्रमुख आदरणीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, आमचे बंधू शंकर म्हेत्रे, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर नेतेगण, जवळजवळ 10.5 तासापासून आपण इथं उपस्थित असलेले, खरं म्हणजे तुम्हाला किती नतमस्तक व्हावं तेवढे कमी आहे. उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो आणि पत्रकार मित्र, फानुस बनकर जिसकी हिफाजत हवा करे, फानुस बनकर जिसकी हिफाजत हवा करे, वो शमा क्या बुझे जिसे रोशन खुदा करे. उशीर झाला, साहेबांचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. साहेबांच्या मुलाचा कार्यक्रम होता आज मुंबई डोंबिवलीमध्ये, मेघडंबरीचा छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचं अनावरण होतं. त्यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे साहेब खासदार आहेत त्या मतदारसंघातले, तिथले 6 वाजता कार्यक्रम होता, तरी पण ते कार्यक्रम सोडून साहेब आम्हाला प्रवेश देण्यासाठी आले, त्याबद्दल साहेब तुमचे कोटी कोटी आभार आहेत.
लोकांना फार चिंता पडली आणि पक्षांतर का केलं म्हणून. आज पक्षांतराचा कार्यक्रम आहे म्हणून दोन पक्षाची गोष्ट आठवली मला. एक शिकारी होता, फार फिरला शिकार करण्यासाठी, कुठं शिकार मिळाला नाही. त्याने जाऊन एका झाडाखाली झोपला, पडला असं. ते झाडावर एक कोकिळ येऊन बसलं. त्याला वाटलं आला बाबा आपला कान काहीतरी. त्याने तीर काढला मारण्यासाठी. ते कोकिळ सुरेख आवाजात गाणं म्हणू लागलंय. अरे केवढं सुरेख गळा यायचं, असल्या प्राण्याला आपण मारणं बरोबर नाही. म्हणून त्यांनी परत ते सोडला, तिथंच बसला. एक थोड्या वेळाने कोकिळच्या बाजूला कावळा येऊन बसला. साठे साहेब, कोकिळच्या बाजूला कावळा येऊन बसला आणि ते त्याच्यावर घाण केलं ते शिकाऱ्यावर. आधी शिकारी हातात बाळ तीर, म्हणलं इच्छायला आमच्यावर घाण करता काय नाही. उचलला आणि मारला त्याला. कावळा हुशार, तीर सुटायला ते उडून गेलं आणि ते कोकिळला लागलं. कोकिळ धप्प दिशी खाली पडलं. यांनी बघायला गेला, बघितला रे कोकुळ. कोकिळ काय म्हणला, अरे बाबा तू आम्हाला जीव वाचवला माझा, मला मारण्यासाठी तीर बाहेर काढला होता, पण तरी तुझे माझ्यावर दया आली, तू तीर मारला नाही. कावळा येऊन माझ्यावर बाजूला बसला आणि खरं मी त्याच्या अगोदर उडून जायला पाहिजे होतं, कावळ्याची संगत करायला नको होतं, मी नाही केलं म्हणून बाण माझ्या ह्याच्यात घुसला. असं हे पक्षांतराचं कारण आहे. तुम्ही अक्कलकोटकर आहात, नावच अक्कलकोट आहे आपल्या तालुक्याचं, म्हणजे अकलेचं कोट आहे. ह्याचा अर्थ काय समजायचे समजून घ्या. एवढंच बोलून माझं दोन शब्द संपतो. धन्यवाद.
अक्कलकोटमधील सिद्धाराम म्हेत्रे परिवाराला मोठी सामाजिक पार्श्वभूमी आहे. सातलिंग बाबा म्हेत्रे या परिसरातील मोठे राजकीय वजनदार प्रस्थ होतं. म्हेत्रे परिवाराने कधी जात, धर्म, पक्ष न बघता स्थानिक नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केल्याचे उद्गार राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे यांनी काढले. सिद्धाराम म्हेत्रे अनुभवी आहेत. त्यांनी काँग्रेस सोडून शिवसेनेचा भगवा झेंडा हाती घेतलाय. जिथे दिशा नाही तिथे दशा झाली, त्यामुळे ते आता शिवसेनेत आल्याने आता सोलापूर, अक्कलकोट, दुधनीचे भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास एकनाथ शिंदे यांनी भाषणात बोलताना व्यक्त केला.
जय भवानी. धर्मवीर संभाजी महाराज की. आणि स्वामी समर्थ महाराजांचा खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी स्वामी समर्थांना दंडवत घालतो. आणि तुम्ही सकाळी 11 वाजल्यापासून इथं आलेला आहात.
आणि आतापर्यंत तुम्ही थांबलात तर अक्कलकोटचे स्वामी समर्थ यांच्या नगरीमध्ये त्यांना तर दंडवत मी घालतोच, पण तुम्हाला देखील मी या ठिकाणी दंडवत घालायला. खरं म्हणजे तुम्हाला दंडवत घालण्यासारखंच तुम्ही काम केलंय, एवढा वेळ कोणी थांबत नाही. आणि सिद्धाराम म्हेत्रे यांनी सांगितलं की आम्ही पैसे देऊन लोक आणले नाही. म्हेत्रेजी, ऐसे तैसे लोक पैसे देऊन आणतात लोक, पण तुमचे काम म्हणजे रोख बाय ठोक. आणि मला देखील अशीच लोक आवडतात. खऱ्या अर्थाने आज जे आपण मगाशी म्हणालात की एक शेवटी जाता जाता आपण सांगितलं कावळ्याची गोष्ट, तर मी आपल्याला एवढंच सांगतो, मगाशी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं नसलं तरी सुद्धा या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की काँग्रेसने अयोध्येतील तंबू नेऊन ठेवले प्रभू श्रीराम, त्यामुळेच त्या पक्षाला उरले नाही काम. शिवसेनेचा भगवा आणि धनुष्यबाण हातात घेऊन उभा आहे तुमचा सिद्धराम. आणि त्यामुळे आता सगळ्यांचे विरोधकांचे होणार काम तमाम. आणि सिद्धाराम म्हेत्रे आणि त्यांचे बंधू श्री शंकर म्हेत्रे ही राम लक्ष्मणाची जोडी आहे. सिद्धाराम म्हेत्रे यांच्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये त्यांचे बंधू शंकर म्हेत्रे यांचं देखील मोठं योगदान आहे. आणि गेले अनेक वर्ष त्यांचे वडील देखील एक मोठं प्रस्थ होतं आणि त्यांच्या आशीर्वादाने सिद्धाराम म्हेत्रे आमदार झाले, मंत्री झाले तुमच्या सगळ्यांच्या कृपेने. आणि म्हेत्रे परिवाराने कधी जात, धर्म, पंथ कधी पक्ष पाहिला नाही. आलेल्या माणसाचं काम एवढंच पाहिलं आणि म्हणून इथल्या हिंदू, मुस्लिम, वीरशैव, लिंगायत सर्व लहान मोठ्या घटकांचा सिद्धरामजींना कायम आशीर्वाद आणि पाठिंबा राहिलेला आहे. आणि म्हणूनच मी इथं आलो कसा तुम्हाला मी सांगतो. सकाळी आम्ही नागपूर मुंबई समृद्धी हायवेचं उद्घाटन केलं, लोकार्पण केलं. मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आम्ही अजितदादा आम्ही सगळे होतो. आणि तिथून डायरेक्ट अक्कलकोट स्वामी समर्थ नगरीमध्ये सिद्धरामांना भेटायला, तुम्हाला भेटायला, तुमचं दर्शन घ्यायला निघालो. पण मध्ये नाशिकला विमान होतं, तिथं जाताना देखील हेलिकॉप्टर पोचेल की नाही मला माहित नाही अशी परिस्थिती होती. माझ्याबरोबर दादा भुसे होते, परंतु आपल्याला मला भेटायचंच होतं. मग तिथं पोचलो नाशिकला आणि नाशिकला पोचल्यानंतर समजलं की विमान सोलापूरला उतरू शकत नाही. मग म्हणाले आता कार्यक्रम रद्द करायला लागेल. मी म्हणालो बिलकुल रद्द करणार नाही. मी म्हणालो पुण्याला जाऊन तिथून पुण्यावरून बाय रोड तुमच्यापर्यंत पोचायचं. पण तोपर्यंत म्हणालो मग बिदर, गुलबर्गा, विजापूर कुठलं एअरपोर्ट चालू आहे? आणि गुलबर्गा पण बंद होतं. मग केंद्रीय मंत्री राम नायडू यांना विनंती करून ते विमान आमचं लँड होईल अशी विनंती केली आणि तिथं उतरलो. त्यामुळे बघा, इच्छाशक्ती लागते. आणि तुमच्या मनामध्ये पण होतं एकनाथ शिंदे सारखा कार्यकर्ता इथं आला पाहिजे आणि मलाही सिद्धाराम म्हेत्रे सारखा कार्यकर्ता माझ्याकडे आला पाहिजे.
आणि त्यांचे बंधू शंकर म्हेत्रे देखील माझ्यापर्यंत आले पाहिजे आणि त्यांची अख्खी टीम आपल्या सोबत आली पाहिजे आणि तुमच्या सगळ्यांचं जनता जनार्दनाचं दर्शन झालं पाहिजे. ही इच्छा, प्रबळ इच्छाशक्ती होती आणि त्यामुळेच मी इथं पोहोचू शकलो.
या पक्षप्रवेश सोहळ्याच्या वेळेस विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, शिक्षण मंत्री दादाजी भुसे, जलसंधारण मंत्री संजय राठोड, आमदार राजू खरे, माजी आमदार शहाजी बापू पाटील, ज्ञानराज चौगुले, शिवसेना सचिव राम रेपाळे, शिवसेना प्रवक्ते प्राध्यापक ज्योती वाघमारे, जिल्हा प्रमुख मनीष काळजे, अमोल बापू शिंदे, महेश साठे, शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि अक्कलकोट परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित होते.